नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पौष्टिक थेपले बनवणार आहोत आणि ते थेपले आपण ज्वारीच्या पिठाचे आणि मेथीच्या भाजीपासून बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मेथी स्वच्छ धुवून निथळत ठेवलेली आहे. आपल्याला मेथीची फक्त पानं घ्यायची आहेत आणि आता ती आपण बारीक चिरून घ्यायची आहेत. आणि इथे मी घेतलेलं आहे मोठी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाऊण वाटीपेक्षा पण थोडं कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे फक्त बाइंडिंगसाठी. आणि इथे मी कोथिंबीर, मिरची आणि आलं घेतलेलं आहे आणि थोडं दही आहे. हे आपण एकत्र त्याचं मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी बारीक चिरलेली मेथी आता वाटक्यात घेतलेली आहे. पीठ घालत आहे ज्वारीचं, गव्हाचं पीठ घातलेलं आहे. मिक्सरमधून बारीक केलेल्या आलं, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. एक चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता घालायचा आहे एक चमचा जिरा पावडर, एक ते दीड चमचा धणे पावडर, एक चमचा हळद पावडर आणि थोडा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावरती मसळून त्याच्यामध्ये घालायचा आहे नेहमीप्रमाणे, म्हणजे फ्लेवर चांगला येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता त्यात एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा किंवा दोन छोटे चमचे पोह्याचे, तर तेवढं तेल घालून घ्यायचं आहे आणि सगळं हाताने व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच पाणी घालायचं नाहीये, आधी सगळं ते भाजीमध्ये सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित, त्यामध्ये पण पाणी असतं. आणि मग जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं हातामध्येच थोडं थोडं पाणी घेऊन आणि मळून घ्यायचं आहे. तर इथे आपला छान गोळा मळून झालेला आहे, व्यवस्थित मळून झालाय. आता त्याला थोडा तेलाचा हात लावून एक दहा मिनिटं त्याला आपण मुरायला ठेवूया. आपलं पीठ आता छान मुरलेलं आहे. आपण आता थेपले लाटायला घेऊया. तर इथे मी मीडियम साईजचा एक एक गोळा घेतलेला आहे. हे बघा, एवढा खूप मोठा थेपला लाटायचा नाहीये, खूप जाड किंवा खूप पातळ असाही नाहीये. आता ते आपल्या गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि थेपला लाटायला घ्यायचं आहे. हे थेपले तुम्ही कधीही खाऊ शकतात, नाश्त्यामध्ये, लंचमध्ये, डिनरमध्ये, केव्हाही, कारण की ते खूप पौष्टिक आहेत. बाजूला तवा पण मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण थेपले शेकायला घेऊया. थेपला शेकायला टाकताना आधी एक साईड थोडी शेकली गेली पाहिजे, नंतर पलटी करायचं आहे. आणि त्याला खूप तेल लावायचं नाहीये, अगदी चमच्यामधनं फक्त चमचा तेलामध्ये बुडवून आणि तो फक्त त्याच्यावरनं फिरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कडेकडेनी आणि साईडनी वगैरे सगळं व्यवस्थित फिरून अलटून पलटून त्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. हे बघा, चमचा रिकामी आहे, फक्त त्याच्यात बुडवलेला आहे तेलामध्ये आणि तशा प्रकारे तो चमचा फिरवून थेपले शेकून घ्यायचे आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपले थेपले छान शेकून झालेले आहेत आणि खूप तेल पण त्यामध्ये नाहीये. तर अशा प्रकारे सगळे थेपले आपण करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता थेपल्याचा रंग पण किती छान आलेला आहे. हे थेपले आपण लोणच्यासोबत, सॉससोबत, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकतात किंवा चहासोबत. अशाच छान छान रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.